उजनीच्या किनाऱ्यावर देशपरदेशी पक्ष्यांचे थवे आणि त्यांचा अभ्यास करणारे, त्यांना कॅमेऱ्यात कैद करणारे सगळे इथं नेहमी येतात. मात्र येत्या काळात हे सारं चित्र बदलणार आहे का? पाहूया त्या रिपोर्टमधून.
मुक्तपणे विहरणारे हे पक्षी आणि त्यांना पाहण्यासाठी देश-परदेशातून आलेले पक्षीमित्र, अभ्यासक, हौशी छायाचित्रकार. पण आता हे सारं काही थांबण्याची शक्यता आहे, कारण उजनीचं पाणी प्रदूषित होतंय. पाण्याचा रंग बदलायला लागलाय. पुण्यातलं सांडपाणी, पिंपरी चिंचवडमधल्या कारखान्यांचं रासायनिक पाणी मुळा, मुठा आणि इंद्रायणीत थेट सोडलं जातं. त्यानंतर ते भीमेत जातं आणि मग उजनीत. त्यामुळे उजनीच्या प्रदूषणात दिवसेंदिवस वाढ होतीये. जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंग आणि इतरही जलतज्ञांनी हे पाणी प्यायलाच काय पण वापरायलाही योग्य नसल्याचं सांगितलंय. मासेही मरायला लागलेत. या पाण्यामुळे मासेमारांच्या हातापायालाही सूज येते. या साऱ्यातून मला वाचवा असा आक्रोश उजनी करतय.
प्रत्येकाला आमच्या या लोकांना दवाखान्यासारखा आता खर्च करायची वेळ आलेली आहे, विकतचं पाणी घ्यायची वेळ आलेली आहे. जिथं मुबलक पाणी आहे, आम्हाला पाणी दिसून सुद्धा त्याचं एक थेंब पाणी पिता येत नाही.
भीमेतून आजूबाजूच्या गावांसह मोठ्या शहरांनाही पाणी पुरवठा होतो. पिण्यायोग्य नसतानाही हेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय. यामुळे आजारपणही जडतंय. शासन दरबारी तक्रार करूनही दखल घेतली जात नाहीये. त्यामुळे नागरिकांनी हरित लवादाकडे जाण्याचा निर्णय घेतलाय.
हेच उजनीचं प्रदूषित पाणी आहे. पाण्यावर उजनी परिसरातील सर्व बॅकवॉटरच्या ग्रामपंचायती पिण्याच्या पाण्यासाठी वापर करतात, परंतु हे उजनीचं प्रदूषित पाणी आम्हाला पिण्याला अयोग्य असल्यामुळे आता आम्ही या उजनीच्या पाण्यावर असणाऱ्या प्रदूषणाबाबत हरित लवादाकडे दाद मागण्याचं ठरवलेलं आहे.
नमामी गंगे ही योजना फक्त कागदोपत्री नसल्याचं शासनाने दाखवून द्यावं आणि उजनीच्या पाण्यावर जगणाऱ्या जनतेला आणि पक्ष्यांनाही जीवदान द्यावं. उजनी इंदापूरहून javed mulaniसह bureau report, Zee Media, Mumbai.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.